श्री ज्ञानेश्वरी अध्याय सहावा, आत्मसंयम योग, ओव्या 1 ते 25. श्री गणेशाय नमः. मग राया ते म्हणे संजयो, तोची अभिप्राव अवधारिजो, कृष्ण सांगती आता जो योगरूप. संजय धृतराष्ट्रास म्हणाला, महाराज, आता तो श्रीकृष्ण सखा अर्जुनास योगाबद्दल काय आणि कोणती माहिती देतो ते ऐका. सहजे ब्रह्मरसाचे पारणे, केले अर्जुनालागी नारायणे, की तेची अवसरी पाहुणे पातलो आम्ही. तो म्हणतो की भगवंतांनी त्या अर्जुनास ते ज्ञानभोजनाचे पारणे दिले त्यावेळी परमभाग्याने आम्ही तिथे अवचित पाहुणे म्हणून पोहोचलो. कैसी देवाची थोरी नेणिजे, जैसे तान्हेलिया तोय सेविजे, की तेची चवी करुणी पाहिजे, तव अमृत आहे. आमच्या दैवाची थोरवी ती काय सांगावी. तहान लागावी, पाण्याचे भांडे तोंडाला लावावे आणि ते पाणी नव्हे तर प्रत्यक्ष अमृतच असावे असे हे आहे. तैसे आम्हा तुम्हा जाहले, जे आठ मुठी तत्व फावले, तव धृतराष्ट्रे म्हणितले, हे न पुसो तू ते. राजन, जसे एखाद्या अडलेल्या नडलेल्या व्यक्तीकडून बहुमोलाची वस्तू अल्पमोलात मिळावी तसाच हा भाग आहे. तया संजया येणे बोले, रायाचे हृदय जोजवले, जे अवसरी आहे घेतले कुमारांचिया. पण त्यावेळी धृतराष्ट्राने मात्र संजयास म्हटले की, अरे मी तुला हे ब्रह्मज्ञानाबाबत नाही तर युद्धासाठी जमलेले माझे पुत्र काय करत आहेत ते विचारले. तेव्हा संजयाने हे ओळखले की हा पिता अजून पुत्रप्रेमातच अडकलेला आहे. हे जाणोनी मनी हासिला, म्हणे म्हातारा मोहे नाशिला, एरवी बोलू तरी भला जाहला अवसरी इये. धृतराष्ट्राच्या त्या विचारण्याने संजय मनोमन म्हणू लागला की हा म्हातारा अजून त्या पुत्रमोहात गुंतला असल्याने त्याला त्या कृष्णार्जुन संवादाचे मोल ते काय? परी ते तैसे कैसेनि होईल, जात्यंधा कैसे पाहेल, तेवींची येरू रोषु घेईल, म्हणोनी बिहे. त्याने असाही विचार केला की हा जन्मांध तर आहेच, तसाच तो पुत्रप्रेमांधही म्हणावा लागेल. पण उगाच त्याला राग येण्यापेक्षा त्याने गप्प बसणेच स्वीकारले.
परी आपण चित्ती आपुला, निकियापरी संतोषला, जे तो संवादु फावला श्रीकृष्णार्जुनांचा. मात्र संजय हा स्वतः तो कृष्णार्जुन संवाद ऐकून मनोमन अतिसंतोष पावत होता. तेणे आनंदाचेनि धालेपणे, साभिप्राय अंतःकरणे, आता आदरेसी बोलणे घडेल तया. त्या तृप्त भावनेने आणि मोठ्या विनम्रतेनेच पुढील कथाभाग निवेदन करेल. तो गीतेमाजी षष्ठीचा, प्रसंगु असे आयणीचा, जैसा क्षीरार्णवी अमृताचा निवाडु जाहला. हा गीतेचा सहावा अध्याय फार महत्त्वाचा आणि बहुमोलाचा आहे. या अध्यायात भगवंतांनी जसे सागरमंथनातून अमृत काढावे, तसे येथे मौलिक आत्मलाभ विचाररूपी मंथन घडविले आहे. तैसे गीतार्थाचे सार, जे विवेकसिंधूचे पार, नाना योगविभव भांडार उघडले का. हा अध्याय म्हणजे जणू गीतेचा सार असून वैचारिक समुद्राची जणू पैलतीर आहे. हा अध्याय म्हणजे जणू योगसंपत्तीचा अलौकिक खजिना भांडारच आहे. जे आदिप्रकृतीचे विसवणे, जे शब्दब्रह्मासी न बोलणे, जेथुनी गीतावल्लींचे ठाणे प्ररोहो पावे. जे आदिमायेचे विसावण्याचे स्थान आहे, जिथे वेदांनीही मौन धरले आणि जिथून गीतारूप ज्ञानवेलीचा उगम झाला, जिथे जिज्ञासेला ज्ञानांकुर फुटला. तो अध्याओ सहावा, वरी साहित्याचिया बरवा, सांगिजेल म्हणोनी परिसावा चित्त देऊनी. तो हा सहावा अध्याय मी तुम्हास सर्व अलंकारिक भाषेत आणि तेही मायबोली मराठी भाषेत सांगणार आहे. तेव्हा तुम्ही त्या निवेदन श्रवणास सादर व्हा, असे ज्ञानदेव श्रोत्यांना म्हणतात. माझ्या मराठाची बोलु कौतुके, परी अमृता तेही पैजा जिके, ऐसी अक्षरे रसिके मेळवीन. तुमच्यासाठी मी अमृताबरोबरची पैजही जिंकेल, अशा रसाळ प्रासादिक मराठी भाषेच्या सुंदर गोड शब्दांनी सांगणार आहे. जिये कोवळिकेचेनि पाडे, दिसती नादींचे रंग थोडे, वेधे परिमळाचे बीक मोडे जयाचेनि. ती भाषा मोठी रसाळ आणि कोवळी असेल. तिच्या श्रवणाने जणू काय तुमच्या श्रवणरूपी जिभा त्या रससेवनाने तृप्त होतील.
ऐसा रसाळपणाचिया लोभा, की श्रवणींची होती जिभा, बोले इंद्रिया लागे कळंभा एकमेका. इकडे श्रवण तृप्त होताना त्या सुखासाठी इतर इंद्रियांमध्ये मात्र तू तू मी मी होईल. सहजे शब्दू तरी विषो श्रवणाचा, परी रसना म्हणे हा रसू आमुचा, घ्राणासी भाऊ जाय परिमळाचा, हा तोची होईल. शब्दांचा संबंध हा खरा तर कानाशी, तर त्या शब्दांच्या अमृतरसाने रसन तो माझा माझा म्हणेल, नाकाला शब्दांचा सुवास सुखवेल. या शब्दातून जो विषय मांडला जाणार आहे तो तेवढ्याच गोडीचा आहे. नवल बोलतीये रेखेची वाहणी, देखता डोळा पुरो लागे धणी, ते म्हणती उघडली खाणी रूपाची हे. त्या शब्दांना एवढे सामर्थ्य असेल की शब्द जे शब्दचित्र तुमच्या डोळ्यापुढे उभे करतील ते पाहून डोळ्यांचे पारणे फिटेल, दृष्टी तृप्त होईल. जेथ संपूर्ण पद उभारे, तेथ मनची धावे बाहिरे, बोलू भुजाही आविष्करे आलिंगावया. जेव्हा एक एक शब्द जुळून त्याचे मुखातून वाक्य बाहेर पडेल तेव्हा इंद्रियांना मागे सारून मनच पुढे धाव घेईल आणि त्या शब्दांना प्रेममिठी घालेल. ऐशी इंद्रिये आपुलालिया भावी, झोंबती परी तो सारी सपनेची बुझावी, जैसा एकला जग चेववी सहस्त्र करू. त्या प्रत्येक शब्दाला अनेक इंद्रिये येऊन झोंबतील, पण तो शब्दही सर्वांना शांतपण करील. जसे की सूर्यप्रकाशातच तो जगाच्या सर्व व्यवहारांना प्रवृत्त करतो. तैसे शब्दांचे व्यापकपण देखिजे असाधारण, पाहा तया भावाज्ञा फावती गुण चिंतामणीचे. शब्दांना व्यापकपणा असा आहे की जो त्या शब्दांचे मोल आणि अर्थ जाणेल त्याच्या विखी तो शब्द जणू काही चिंतामणीच ठरेल. हे असो तया बोलांची ताटे भली, वरी कैवल्यरस ओगरली, ही प्रतिपत्ती मिया केली निष्कामासी. सुजनहो, या ग्रंथाच्या रूपाने मराठी भाषेच्या मोठ्या मोठ्या ताटांमधून मी ही ब्रह्मरसाची मेजवानी तुमच्यासाठी वाढून आणली आहे.
आता आत्मप्रभा नीचणवी, तेची करुणी ठाणदिवी, जो इंद्रियांते चोरुणी जेवी, तयासीची फावे. या ब्रह्मरस मेजवानीचा आस्वाद घेण्यासाठी जो आत्मज्योतीची ठाणदिवी करून त्या प्रकाशात हे बोधाचे भोजन करेल तो त्याची इंद्रिये अगदी तृप्त होऊन जातील. तेथ श्रवणाचेनि पांगे, विण श्रोतया वहावे लागे, हे मनाचेनि निजांगे, भोगिजे गा. या सुखासाठी श्रोत्यांना केवळ कानांनी नाही तर मनाची कान करून हे श्रवण केले तर ही गोडी चाखता येईल. इथे कानापेक्षा मनापासून जीवाचे कान करून ऐकल्यास त्याचा खरा आनंद मिळेल. आहाच बोलाची वालिफ फेडिजे, आणि ब्रह्माचिया अंगा धडिजे, मग सुखेसी सुरवाडिजे, सुखाची माझी. या श्रवणात श्रोत्यांना शब्दांच्या साली अलगद दूर करून आतील ब्रह्मरसाच्या गाभाऱ्यापर्यंत पोहोचावे लागेल आणि तसे झाले की मग अघवे सुखच सुख अशी अनुभव प्रचिती येईल. जय जय राम कृष्ण हरी.